पावभाजी तयार करताना आपण खूप साऱ्या भांड्यांचा वापर करत असतो. आज आपण अशा पद्धतीने पावभाजी तयार करणार आहे जी आपण एकाच भांड्यामध्ये तयार करता येणार आहे. आणि आपण जर पूर्वतयारी केली असेल तर आपल्याला अर्ध्या तासामध्ये पावभाजी पटकन अशी बनवता येणार आहे. त्यामुळे तुम्ही रेसिपी शेवटपर्यंत नक्की बघा. नमस्कार, मी Sapna, Sapna's Indian foods cooking रेसिपीमध्ये मी तुम्हा सर्वांचे स्वागत करते. पावभाजीसाठी जे आपण साहित्य घेतलेलं आहे त्या साहित्यामध्ये एक वाटी फूल आपण वाटाणा घेतलेला आहे, एक वाटी फ्लावर घेतलेला आहे, दोन वाटी आपण बटाटा घेतलेला आहे, एक शिमला मिरची कट करून घेतलेली आहे, एक बीट कट करून घेतलेला आहे आणि एक वाटी आपण गाजर कट करून घेतलेला आहे, दोन कांदे चिरून घेतलेले आहेत आणि दोन टोमॅटो चिरून घेतलेले आहे आणि अद्रक लसूण पेस्ट एक चमचा घेतलेला आहे. असं पावभाजीसाठी साहित्य घेतलेलं आहे. गॅसवरती कुकर ठेवून त्यामध्ये आपण तीन स्लाइस एवढे बटर घालून घेतलेलं आहे. बटर आवडत असेल तर घाला, नसेल आवडत तर नाही घातला तरीसुद्धा चालतो. आपण तेलामध्ये सुद्धा पावभाजी खूप टेस्टी होते. इथं आपण एक चमचा तेलही घेतलेलं आहे. बटर आणि तेल चांगलं कडकडून गरम करून घ्यायचं आहे. नंतर मग त्यामध्ये आपण अद्रक लसूण पेस्ट घालून घेणार आहे. अद्रक लसूण पेस्ट आपण बटर आणि तेलामध्ये चांगली मिक्स करून घेणार आहे. अगदी त्याला किंचितसा थोडासा ब्राऊन कलर येईपर्यंत आपण बटर आणि तेलामध्ये ते भाजून घेणार आहे. नंतर मग त्यामध्ये आपण जो कट करून घेतलेला कांदा आहे ना तो घालून घ्यायचा. तो सुद्धा थोडासा अगदी ब्राऊन कलर येईपर्यंत भाजून घ्यायचा. नंतर मग त्यामध्ये आपण टोमॅटो घालून घ्यायचं. टोमॅटो आणि कांदा नंतर आपण एक ते दीड मिनिट चांगलं बटर आणि तेलामध्ये परतून घ्यायचं. नंतर मग त्यामध्ये आपण एक चमचा एवढे काश्मीरी लाल मिरची पावडर घालून घेतलेली आहे, थोडीशी हळद घालून घेतलेली आहे, थोडा हिंग घालून घ्यायचा आणि नंतर मग सर्व मसाले आपण परतून घ्यायचे. नंतर मग त्यामध्ये चवीनुसार आपण इथं एक चमचा एवढं मीठ घालून घेतलेलं आहे. मीठ घालून सुद्धा सर्व मसाले आणि मीठ एकत्र मिक्स करून घ्यायचं. नंतर ज्या आपण सर्व भाज्या घेतलेल्या आहेत ना ते घालून घ्यायच्या. सर्व भाज्या आपण इथं कुकरमध्ये घालून घेणार आहे. भाज्या आपण कुकरमध्ये घातल्यानंतर चमच्याने त्या मिक्स करून घ्यायच्या. भाज्या जेवढ्या आपल्याला मसाल्यामध्ये चांगल्या मिक्स करून घेता येईल ना तेवढ्या आपण मसाल्यामध्ये एक ते दोन मिनिट चांगल्या परतून घ्यायच्या. त्यामुळे पावभाजीला टेस्ट छान येते. त्यामुळे इथं आपण दोन मिनिट एवढ्या भाज्या मसाल्यामध्ये चांगल्या परतून घेतलेल्या आहेत. नंतर मग त्यामध्ये आपण थोडासा pav bhaji masala घालायचा.
Pav bhaji masala घातल्यानंतर इथं आपण अर्धा ग्लासच्या थोडंसं जास्त पाणी घेतलेलं आहे आणि ते पाणी आपण आता भाज्यामध्ये घालून घेणार आहे. पाणी घेताना आपल्याला गरमच घ्यायचं आहे, त्यामुळे पावभाजी चांगली मिळून येते. म्हणून इथं आपण कधीही पावभाजीमध्ये पाणी घालताना गरमच घालायचं. इथं सर्व भाज्या मिक्स करून घेतलेल्या आहेत. नंतर आता आपण कुकरचं टोपण लावून देणार आहे. कुकरचं टोपण लावल्यानंतर गॅसची फ्लेम इथं मी मीडियम ठेवलेली आहे आणि मीडियम फ्लेमवरती मी इथं पाच शिट्ट्या घेणार आहे. जर तुम्हाला फुल फ्लेमवरती घ्यायची असेल तर तुम्ही सात शिट्ट्या घ्या, म्हणजे भाजी छान शिजते. इथं आपण पाच शिट्ट्यावरती भाजी छान शिजवून घेतलेली आहे. इथं बघू शकता मस्त अगदी भाजी शिजलेली आहे. आता आपण मॅश करून घेणार आहे. मॅश करताना इथं मी पावभाजीचा मॅशर घेतलेला आहे. जर तुमच्याकडे पावभाजीचा मॅशर नसेल तर आपण पाणी पिण्यासाठी जो तांब्या वापरतो ना, त्यांनीसुद्धा भाज्या छान अशा मॅश होतात. त्यांनीसुद्धा तुम्ही भाज्या मॅश करून घेऊ शकता. इथं आपण भाजी चांगली मॅश करून घेतलेली आहे, कारण कुकरच्या आपण पाच शिट्ट्या घेतल्या आहेत आणि कुकरच्या शिट्ट्या घेताना मीडियम गॅसवरती घ्यायच्या, म्हणजे भाज्या चांगल्या शिजतात. इथं आपण भाजी छान शिजवून सर्व भाज्या मॅश करून घेतलेल्या आहेत. नंतर त्यामध्ये आता गरम पाणी ओतून घेणार आहे. इथं आपण एक पेला एवढं पाणी घेतलेलं आहे. पाणी घेताना इथं आपण गरम पाणी घेतलेलं आहे, कारण पावभाजीच्या भाजीमध्ये जर गरम पाणी घातलं ना भाजी छान अशी मिळून येते. म्हणून केव्हाही पावभाजीची भाजी करताना आपल्याला गरमच पाणी घालून घ्यायचं आहे. इथं आपण दीड पेला एवढं पाणी घालून घेतलेलं आहे. भाजी जेवढी आपल्याला दाटसर हवी आहे ना तेवढंच आपण इथं पाणी घालून घेतलेलं आहे. जर तुम्हाला जास्तीचं पाणी घालायचं असेल तर तुम्ही जास्तीचं सुद्धा पाणी घालून घेऊ शकता. इथं आता आपण भाजीला एक उकळी येऊ देणार आहे आणि नंतर मग त्याच्यावरती आपण एक तडका बनवणार आहे, म्हणजे आपली सर्व पावभाजी पावभाजीवरती आता आपण तडका बनवणार आहे. त्यासाठी पळीमध्ये आपण थोडासा बटर घेतलेला आहे, एक पळी एवढं तेल घेतलेलं आहे. बटर आणि तेल चांगलं कडकडीत गरम होऊ द्यायचं आहे. नंतर मग त्यामध्ये एक चमचा आपण काश्मीरी लाल मिरची पावडर घालून घेतलेली आहे. दीड चमचा आपण pav bhaji masala घालून घेतलेला आहे. थोडीशी कसुरी मेथी घालून घ्यायची. जर तुम्हाला पावभाजीची टेस्ट चांगली पाहिजे असेल तर तुम्ही त्यामध्ये कसुरी मेथी घालून घ्या, त्यामुळे पावभाजीला टेस्ट छान येते. इथं आपण तडका भाजीमध्ये घालून घेतलेला आहे. नंतर मग भाजी आपण चांगली मिक्स करून घेणार आहे, म्हणजे आपली पावभाजी छान अशी पावभाजी तयार झालेली आहे. जर पावभाजीमध्ये कसुरी मेथी घरामध्ये नसेल तर आपण त्या ठिकाणी हिरवी मेथी येते ना, ती हिरवी मेथीची फक्त पानं काढून घ्यायची आणि दोन चमचेच फक्त पानं घ्यायची, ती पानं चिरून घ्यायची आणि नंतर ते पानं जर पावभाजीमध्ये घातली ना छान असा कसुरी मेथीसारखाच त्यालासुद्धा टेस्ट येतो, ते सुद्धा तुम्ही घालू शकता.
इथं आपण कोथिंबीर घालून घेतलेली आहे आणि भाजी चांगली मिक्स करून घेतलेली आहे आणि छान अशी आपली पावभाजी तयारही झालेली आहे आणि छान असा टेक्स्चरसुद्धा आलेला आहे. जर तुम्ही पावभाजीमध्ये गरम पाणी घालून घेतलं ना, भाजी दाटसर अशी तयार होते. पावभाजी आता आपली तयार झालेली आहे. आता आपण पाव भाजून घेऊया. त्यासाठी गॅसवरती आपण तवा ठेवून घेतलेला आहे. तव्यामध्ये थोडं बटर घालून घेतलेलं आहे, थोडं आपण धना पावडर, थोडीशी लाल मिरची पावडर, चवीनुसार मीठ घालून घेतलेलं आहे. pav bhaji masala थोडासा घालून घ्यायचा, थोडी कोथिंबीर घालून घ्यायची आणि त्यामध्ये थोडीशी आपण पावभाजी घालून घेणार आहे आणि पावभाजी चांगली मिक्स करून घ्यायची. तव्यावरती ती चांगली आपण भाजून घेणार आहे. नंतर मग ती चमच्याने आपण पसरवून घेणार आहे. चांगली आपण इथं थोडीशी पसरवून घ्यायची. नंतर मग त्यामध्ये आता आपण पाव घालून घेणार आहे. त्या त्यामुळे मसाल्यामध्ये पाव चांगले भाजून घेणार आहे. मसाल्यामध्ये पाव भाजल्यामुळे पावभाजी खाताना मस मसाल्याचे पाव छान लागतात. इथं आपण पाव उलटून घेतलेले आहे. दुसऱ्या साईडने सुद्धा आता आपण ते मसाल्यामध्ये चांगले भाजून घेणार आहे. दुसऱ्या साईडने आपण एक मिनिट एवढं मसाल्यामध्ये भाजून घ्यायचे. नंतर पाव आपण दुमडून घेणार आहे. दुमडून पाव घेतल्यानंतर आता सर्व ना भाजी पावांना लागण्यासाठी तव्यामध्ये अशी पाव ना फिरवून घ्यायची गोल, म्हणजे सर्व भाजी जी राहिलेली भाजी असते ना ते सर्व पावांना लागते आणि पावला टेस्ट पण छान येते. इथं आपण सर्व भाजी पावांना लावून घेतलेली आहे. नंतर पाव आपण ताटामध्ये काढून घेतलेले आहे. आता भाजीसुद्धा आपण ताटामध्ये काढून घेऊया. छान अशी अगदी आपली पावभाजी तयार झालेली आहे. दाटसर मस्त अगदी छान असा कलरसुद्धा आलेला आहे पावभाजीला आणि खायलासुद्धा ती तेवढीच टेस्टी लागते. जर तुम्ही पूर्वतयारी करून ठेवली तर तुम्हाला अर्ध्या तासामध्ये पावभाजी तयार करता येते. त्यासाठी आपण सर्व भाज्या आधी कट करून ठेवून घ्यायच्या. नंतर जेव्हा आपल्याला पावभाजी कधी तयार करायची आहे ना तेव्हा तुम्ही अगदी अर्ध्या तासामध्ये पावभाजी तयार करू शकता. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा, कमेंट करा. भेटूया अशाच एका छानशा रेसिपीमध्ये. धन्यवाद.